हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाठीमागे आवाज येतोय, आज गुरुवार आहे आणि ते दत्ताची आरती चालू आहे, मंदिर आहे आमच्या इथं. तर चला मग आता मी पूजा मांडून घेते. हे बघा, मस्तपैकी सगळं साहित्य मी गोळा केलं आहे. आता पूजा मांडून घेते. आणि हसरी चला, माझ्या दीदीने अजून मेकअप नाही केला, छान छान कपडे घातले. मी बघा आज साडी घातली मस्तपैकी. शाळेतून आले बघा, आज लवकर शाळा सुटली. हे बघा, अशी साडी घातली मी, साधी सिंपल. तर बघा आता मी पूजा मांडून घेते. आता एक कलश घेतला आहे, त्यात पाणी भरून घेतले, त्यात 1 रुपयाचं नाणं टाकून घेतलं. आता त्या तांब्यावर आपण स्वस्तिक स्वस्तिक काढून घेतलं. त्यात 5 पानं मांडल्यात आणि नारळ ठेवून घेऊया. आमच्या इकडे अशा प्रकारे पूजा मांडतात. आणि लक्ष्मीची मूर्ती नाही आहे, पण लक्ष्मीचा फोटो आहे तिथं पाठीमागं आणि एक छोटं पुस्तक आहे, त्यातले कथा वाचतात. आणि 5 फळांची पानं आणल्यात आणि फळं पण आहेत 5. ते सगळं व्यवस्थित मांडून घेते मी. विकत नव्हतं आणलं सगळं, फक्त केळी आणलेत विकत, बाकीचे इथलेच गोळा केले घरची. म्हणजे आजूबाजूला झाडं आहेत ना, तिथूनच आणले सगळे गोळा करून. केळी आणली होती फक्त विकत. आणि त्याला मुखवटं नाही आहे आता माझ्याकडं, आता रविवारी गेल्यावर आणते. आता माही आजारी म्हणून जायलाच नाही जमलं. मग आता ह्या नारळालाच सजवून घेऊया. ओके, मग त्यालाच आता हे घातले, गळ्यातलं दागिने, कानातले आणि बिंदिया लावली, नाकात घातलं आणि हळदी कुंकू लावून मग अशा प्रकारे बघा तर हळदी कुंकू लावून घेते आणि व्यवस्थित पूजा करून घेते. फुलं पण आणली होती हसरीन माईनी, इकडं तिकडं फिरत होत्या किती वेळ झालं फुलं गोळा करायला, कारण सकाळपासून लोकांनी सगळे फुलं झाडांची तोडून नेली. आणि मग ह्या दोघी गेल्या शाळेतून हसरे आल्यानंतर फुलं आणायला आणि फुलं घेऊन आल्यात. चला मग आता पटापट्टा सगळं आवरून घेते, कारण आम्हाला पण बाहेर जायचं आहे आता व्यवस्थित. तर आता सगळ्या वस्तूंवर फुलं ठेवून घेते आणि दिवा, अगरबत्ती, धूप पण लावून घेते. सगळ्या देवांना फुले वाहून घेतली. सगळे म्हणजे फक्त विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि कृष्णाची छोटी, स्वामी समर्थांची आणि लक्ष्मीचा एक फोटो आहे. आता दिवा लावून घेते मी.
पटकन. आमची एवढी घाईघाई काय चालली आहे, कारण आम्हाला पण बाहेर जायचं आहे. आज गुरुवार आहे, गुरुवारी सुट्टी असते, त्यामुळं मग आम्ही बाहेर एक दिवस तेवढाच फिरायला भेटतो. रविवारी नसते सुट्टी, फक्त गुरुवारी असते माहीच्या पप्पांना. मग म्हटलं चला थोडा वेळ जाऊन फिरून येऊया. दिवा लावला, आता धूप लावून घेते. अगरबत्ती नाही लावत, धूप लावून पाठीमागं ठेवते, म्हणजे ते ओवी हात नाही लावत. अगरबत्ती लावली की सारखी मागते मग की दे दे करून रडते आणि ती चटका बसला भाजला तर उगाच, त्यामुळं मग धूप लावत असते, धूप लावून ठेवायचा. हे बघा, अशा प्रकारे पूजा मांडून झाली आहे माझी. कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. ही माझी देवी बघा किती छान दिसते, कशी कशी दिसते बघा, मला नक्की सांगा. आणि तुम्ही कशी पूजा मांडता हे पण सांगा, कारण आणि आता ही थोड्या वेळाने कथा वाचून घेणार, त्याचा व्हिडिओ नाही दाखवणार. अशा प्रकारे पूजा आम्ही मांडतो. आणि केळी आणली होती, मग सगळेच ठेवली तिथं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आता मी पण पूजा करून झाली, आता नीट दर्शन करून घेते देवीचं. सर देवाला हळदी कुंकू वाहिलं आणि दर्शन घेतलं. माईने पण ओवीने पण देवपूजा झाल्यावर आता दर्शन घेतलं. माईला तर खूप वेळ आहे देवाचं. रोज सकाळ संध्याकाळ देवा बत्ती केली की माई प्रार्थना म्हणत असते देवापाशी. तिला खूप आवड आहे या सगळ्यांची. आणि माझी माई आजारी आहे, त्यामुळे मी खरं तर उपवास केले किती दिवस झाला, 8-15 दिवस होऊन गेले ते आजारी आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.